Sambhajinagarमध्ये बिबट्याची दहशत पसरली. त्याला पकडण्यासाठी वनविभागानं उल्कानगरमध्ये पिंजरे लावलेत. मात्र बिबट्या तिथून तब्बल सहा ते सात किलोमीटर दूर एका मॉल बाहेर आढळून आला. सीसीटीव्ही मध्ये रात्रीच्या वेळी हा बिबट्या मॉल बाहेर फिरत असल्याचं समोर आले. याचा अर्थ उल्कानगरी हा परिसर बिबट्यानं कधीच सोडलाय. मात्र वनविभाग गेली तीन दिवस त्या ठिकाणी साठ ते सत्तर कर्मचाऱ्यांचं ठाण मांडून बसलाय. आता बिबट्या जर चिकलठाणा भागातल्या मॉल जवळ असेल तर वनविभागाचे कर्मचारी इथं काय करतायत हा प्रश्न आहे. आणि बिबट्या या मॉलच्या परिसरातून नजीकच्या एम I D C भागात गेला असल्याची शंका आहे. विशाल करोळे आमच्या प्रतिनिधींकडून आपण अधिकची माहिती घेऊयात. विशाल, सध्या हा बिबट्या नेमका कुठे आणि वनविभागाकडून काय कारवाई केली जाते?
कल्याणी, बिबट्या चिखलठाणा परिसरातील एका मॉलच्या बाहेर सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. त्या दृश्यांमध्ये तो मॉलच्या बाहेर बिनधास्त फिरत असताना चित्र दिसतंय. वन विभाग मात्र अजूनही उल्कानगरी भागात, जो या मॉलपासून जवळपास सात ते आठ किलोमीटर दूर आहे, तिथं बिबट्याला पकडण्यासाठी ट्रॅप करून बसलाय, पिंजरा लावून बसलाय. तिथं मोठा फौजफाटा वन विभागानं तैनात केलेला आहे आणि गेली सत्तर ते ऐंशी तास ते तिथेच बसून आहेत. बिबट्या त्यांच्या तावडीतनं तिथून निघून गेलाय. वन विभाग मात्र जिथून बिबट्या गेला तिथंच अजून बसलाय. त्यामुळे शहरात आता बिबट्याचा मुक्त संचार आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. जर या बिबट्याने कोणावर हल्ला केला तर यासाठी जबाबदार कोण असा प्रश्न आहे. त्यामुळे वन विभागानं बिबट्याला तातडीनं शोधण्याची गरज आहे. शहरामध्ये स्मार्ट सिटीचे कॅमेरे आहेत, त्या कॅमेऱ्यात पाहून बिबट्याचा मार्ग काढणं शक्य आहे. मात्र प्रशासन हलत नाहीये, यंत्रणा हलत नाहीये आणि त्यामुळे बिबट्याचा मुक्त संचार आहे असं आपल्याला म्हणता येईल. कल्याणी.
नक्कीच विशाल, त्यामुळे आता वनविभागानं त्वरित या सगळ्या प्रकरणात काहीतरी कारवाई करावी हीच अपेक्षा आपण करूया. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.